बुद्धिपौर्णिमा कथा. बुद्धिपौर्णिमा ही भगवान गौतम बुद्ध यांचा जन्म, ज्ञानप्राप्ती, बोधी आणि महापरिनिर्वाण, मृत्यू या तीनही महत्त्वाच्या घटना एकाच दिवशी घडल्यामुळे अत्यंत पवित्र मानली जाते. ती वैशाख महिन्यातील पौर्णिमेला साजरी केली जाते. कथा. सुमारे 2600 वर्षांपूर्वी लुंबिनी, सध्याचे नेपाळ, या ठिकाणी शुद्धोधन राजा व मायादेवी यांना एक पुत्र झाला. त्याचे नाव ठेवले गेले सिद्धार्थ. जन्मतःच सिद्धार्थ खूप बुद्धिमान व करुणाशील होते. राजा शुद्धोधन यांनी सिद्धार्थला सर्व ऐहिक सुखसुविधा दिल्या. पण एक दिवस त्यांनी राजमहालाबाहेर फिरताना तीन गोष्टी पाहिल्या, एक वृद्ध माणूस, एक आजारी माणूस आणि एक मृतदेह. यामुळे ते अस्वस्थ झाले. शेवटी त्यांनी एक संन्यासी पाहिला जो शांत व समाधानी होता. या घटनांनी सिद्धार्थच्या मनात अनेक प्रश्न निर्माण केले. त्यांनी 29व्या वर्षी सर्व सुखांचा त्याग करून सत्याच्या शोधात घर सोडले. अनेक वर्षे तपश्चर्या केल्यानंतर बोधगया येथे वटवृक्षाखाली ध्यान करत असताना वैशाख पौर्णिमेच्या दिवशी त्यांना ज्ञानप्राप्ती झाली. ते बुद्ध म्हणजेच बुद्धिमान झाले. यानंतर त्यांनी संपूर्ण आयुष्य लोकांना दुःखापासून मुक्त होण्याचा मार्ग सांगण्यात घालवले. त्यांच्या शिकवणींवरच बौद्ध धर्माची स्थापना झाली. 80व्या वर्षी पुन्हा त्याच पौर्णिमेच्या दिवशी त्यांना महापरिनिर्वाण प्राप्त झाले. महत्त्व. बुद्ध पौर्णिमा ही फक्त बौद्ध धर्मियांसाठीच नव्हे, तर संपूर्ण मानवतेसाठी शांती, करुणा आणि अहिंसेचा संदेश देणारा दिवस आहे.